एखाद्या ठिकाणी किंवा आपल्या मनामध्ये चांगले किंवा वाईट भाव का उत्पन्न होत असतील याचा जर विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की आपल्या मनामध्ये आपण जशा प्रकारचे संकल्प तयार करतो, ज्या प्रमा प्रमाणे आपण विचार करायला लागतो, त्याचप्रमाणे गोष्टी आपल्याला जाणवायला लागतात. म्हणजेच सोप्या शब्दात सांगायचं तर काय की ज्याप्रमाणे आपलं मन आपल्याला वळवळवत नेतं त्याप्रमाणे आपण राहतो. आपल्या चित्तामध्ये आपण वाईट गोष्टींना जर थाराच दिला नाही तर आपल्याला देखील सर्व जग किंवा सर्व गोष्टी ह्या चांगल्या भासायला लागतात किंवा चांगल्या असायला लागतात, कारण आपल्या मनामधला भाव हा चांगला असतो. ज्या ठिकाणी आपण देवाचं किंवा परमेश्वराचं, ईश्वराचं नामस्मरण करत नाही, त्याची आठवण करत नाही, त्या ठिकाणी खरंच विचार जर केला तर चांगल्या गोष्टी तरी कशा येतील. यावर संत तुकाराम महाराज यांच्या अभंगामध्ये सांगतात की याची नावे दोष राहे अंतरी किल्मिष, मना अंगी पुण्य पाप शुभ उत्तम संकल्प, बीजा ऐसी फळे उत्तम का अमंगळे, तुका म्हणे चित्त शुद्ध करावे हे हित. याचा अर्थ काय की आपण कशा प्रकारे आपलं चित्त जर शा चांगलं ठेवलं तर आपल्याला चांगल्या गोष्टी मिळतील. ते सांगतात की याची नावे दोष राहे अंतरी किल्मिष, जेथे ईश्वराचं परमेश्वराचं नाव नसतं, ज्याच्या ठिकाणी ज्या जागेवर किंवा ज्याच्या मनामध्ये चांगल्या गोष्टीसाठी थारा नसतो तेथे आपल्याला दोष पाप अशाच गोष्टी बघायला मिळतात. कारण चांगुलपणाचा तिथे लवलेशसुद्धा नसतो किंवा चांगल्यापणाची एकही गोष्ट तिथे नसते. मग त्यातून चांगलं तरी कसं निर्माण होईल? मग अशा ठिकाणी आपल्याला वाईटच गोष्टींच्या अं-, अंतरीमध्ये राहणार आहेत. ज्याच्या तोंडामधून जर चांगल्या गोष्टी निघत नसतील तर त्याच्या मनामध्ये तरी कशा चांगल्या गोष्टी राहतील? मना अंगी पुण्य पाप शुभ उत्तम संकल्प. आपण मनामध्ये जसा विचार करतो त्याप्रमाणे गोष्टी होत राहतात. जर मनामध्ये चांगला विचार केला, शुद्ध आचरण जर ठेवलं, व्यवहार उत्तम जर ठेवला तर त्या सर्व गोष्टी ह्या शुभाचे संकेत असतात. शुभ गोष्टीसाठी त्याचा तो चांगला संकेत मानला जातो. पण जर समजा मनामध्ये पाप ठेवलं, वाईट कर्म केले, चांगल्या गोष्टी नाही केल्या, चांगला विचार नाही केला, एखाद्याचं नुकसान करायचा प्रयत्न केला, जाणून बुजून कोणाला त्रास देण्याचा प्रयत्न केला गेला आणि असेच जर संकल्प मनामध्ये ठेवले तर ह्या गोष्टी पापाच्या किंवा अशुभाच्या ठरतात. कारण यामधून चांगलं काहीच मिळणार नाहीये. वाईट करत असाल तर वाईटच त्या गोष्टीमधून आपल्याला दिसत जाईल आणि वाईटाचे परिणाम आपल्यासोबत वाईटच होणार आहेत. बीजा ऐसी फळे उत्तम का अमंगळे. जसं बीज असतं त्या प्रकारचं फळ येत असतं. मग जर बीज खराब असेल तर फळ खराब असतं, बी चांगलं असेल तर फळ देखील चांगलं येतं. आपण जर समजा कडुलिंबाचं बी लावलं तर त्यापासून आंबा तयार नाही होणार, कडुलिंबाचंच झाड येईल, कारण बी कडू होतं, झाड देखील त्याचं येणारं फळ देखील कडू असेल. आणि गोड आंब्याचं झाड लावलं, तिचं जर बी आपण लावलं तर आंबा येणार आहे आणि तोही गोड येणार आहे. कारण का? कारण गोड फळ लावल्यानंतर गोड आंबा येईल. तसंच आहे, चांगलं कार्य केलं तर फळ देखील आपल्याला चांगलं मिळेल. कार्य जर चांगलं नसेल तर फळ देखील चांगलं नाही मिळणार. अशा प्रकारे संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामध्ये आपल्याला सांगतात. तुका म्हणे चित्त शुद्ध करावे हे हित. संत तुकाराम महाराज म्हणतात की आपलं जर चित्त, आपलं मन, आपलं हृदय हे जर आपण शुद्ध केलं, शुद्ध केलं म्हणजे काय, तर चांगले भाव ठेवले, चांगले विचार ठेवले, प्रत्येक गोष्टीमध्ये आपण पुण्याचं काम करत गेलो, चांगल्या विचारांना सर्वांना जर ठेवत गेलो तर हे आपलं चित्त जर शुद्ध राहिलं, आपलं मन जर प्रसन्न राहिलं तर यामध्येच आपलं हित आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर काय, तर मनाची शुद्धता आणि देवाची आवाज किंवा देवाची रचना ही कशा प्रकारे असते हेच यामधून संत तुकाराम महाराजांनी दाखवून दिलं आहे. जर आपण ह्या गोष्टीचा विसर न पडता वेळोवेळ आणि वेळोवेळी जर आपण ह्या सर्व गोष्टी केल्या तर निश्चितपणे आपला देखील काळ, आपला देखील दिवस हा चांगला जाईल. आपलं देखील चित्त शुद्ध आणि निर्मळ असायला हवं, जेणेकरून आपल्याला पुण्याची भर पडेल आणि आपला आनंद हा वाढत जाईल. जय जय रामकृष्ण हरी. एका.